नमस्कार, Kokani Thhat या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मुळ्याच्या कोवळ्या पाल्याची भाजी कशी करायची ते आज आपण पाहणार आहोत. शरीरासाठी अतिशय पौष्टिक, चवीला अतिशय उत्तम, म्हणजे अगदी न्याहारीपासून ते जेवणापर्यंत खाऊ शकतो अशी ही भाजी आहे. कमी साहित्यात होते आणि चवीला अतिशय अप्रतिम. चला तर मग पाहूया साहित्य आणि कृती. तर त्यासाठी आपल्याला इथे मुळ्याचा पाला लागणार आहे. तर हा कोवळा पाला मी घेतलेला आहे. इथे अगदी व्यवस्थित इझिली पानं त्याची तुटतात. जे देठ आहेत ते सुद्धा कोवळेच आहेत आणि तुम्ही बघू शकाल मुळासुद्धा जो आहे तो अगदी नाजूक आहे, म्हणजे अतिशय कोवळा आहे. तर भाजीमध्ये सुद्धा आपण हा मुळा वापरू शकतो आणि भाजीमध्ये आवडत नसेल तर हा मुळा जेव्हा आपण आमटीसाठी डाळ शिजवतो तर त्यात घातला तरीसुद्धा आमटीला फार छान चव येते. तर या भाजीमध्ये देठ जर कोवळा नसेल किंवा जाड असेल तर देठ काढून टाकायचा आणि फक्त वरची पानं आणि मुळा हवा असेल तर मुळा असं आपण घेऊ शकतो. जर देठ कोवळे असतील तर ते भाजीमध्ये वापरूनसुद्धा चालतात. फक्त पानं कोवळी हवीत. आता मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे भाजी अगदी बारीक चिरून घ्यायची आहे. चिरण्या अगोदर भाजी मी व्यवस्थित 2-3 वेळा धुवून तिच्यामधलं पाणी निथळून काढलेलं आहे. पाणी निथळलं की भाजी सुकी असल्यामुळे व्यवस्थित कापता येते. तिच्यामधला रस वगैरे बाहेर येऊन भाजीला अगदी उग्रस किंवा कडवट चव येत नाही. तर अशाच प्रकारे आपण सर्व जी भाजी आहे ती चिरून घेऊ. मी इथे थोडा मुळासुद्धा घेतलेला आहे. फोडणीसाठी आपल्याला 4-5 लसूण पाकळ्या, एक कांदा आणि मिरची आपल्या आवडीप्रमाणे, जितकं तिखट हवं आहे तसं. आपण जी चिरली आहे ती मुळ्याची भाजी आणि ओलं खोबरं लागणार आहे आणि या व्यतिरिक्त मीठ लागेल. एका कढईमध्ये मी तेल गरम व्हायला ठेवलं आहे. एक पळी तेल घेतलं आहे. त्यामध्ये तेल तापलं की आपण ज्या लसूण पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत त्या घालून घ्यायच्या. एक काही सेकंद परतून घ्यायच्या आहेत त्या. परतून झालं की त्यामध्ये मिरची घालून घ्यायची. तर मिरचीचं प्रमाण जे आहे ते आपल्याला किती तिखट आवडतं यावर कमी जास्त करू शकता तुम्ही. मिरची आणि लसूण परतून झाली की त्यामध्ये जो कांदा घेतला आहे बारीक चिरलेला, एक मध्यम आकाराचा घेतला आहे कांदा मी, तो व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. तर मुळ्याची ही जी भाजी आहे ती मी आज अगदी साध्या प्रकारे दाखवते. यामध्ये चण्याची डाळसुद्धा घालतात. तर चण्याची डाळ जर तुम्ही घालणार असाल तर एक रात्र आधी, म्हणजे पूर्ण रात्रभर भिजलेली किंवा कमीत कमी 2 ते 3 तास भिजवत ठेवायची डाळ. आणि आत्ता जिथे आपण कांदा परततोय त्या स्टेजला ती चण्याची डाळ आपण याच्यामध्ये घालून परतून घ्यायची. म्हणजे थोडी शिजते ती कांद्याबरोबर आणि भाजी घातल्यावर भाजीबरोबर शिजते. तर आता या ठिकाणी आपला कांदा परतून झालेला आहे. आता आपण जो मुळ्याचा पाला चिरून घेतला होता बारीक, तो देखील यात घालून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा.
तर मुळ्याचा जो पाला आहे तो कोवळा असल्यामुळे अगदी झाकण पाणी वगैरे घालून तो शिजवायची गरज नसते. पाल्यालासुद्धा खूप पाणी असतं, त्याच्यामुळे अगदी शिजवायला ठेवलं की त्याला पाणी सुटतं, त्याच्यामुळे पाणी वगैरे घालून शिजवायची गरज नाही. तुम्ही बघू शकता की आत्ताच भाजी ओलसट वाटते थोडीशी. याच्यामध्ये आपण थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे. तर मीठ अगदी बेतानेच घालायचं आहे, म्हणजे पाल्याला थोडं पाणी सुटतं आणि त्याच पाण्यामध्ये भाजी व्यवस्थित शिजली जाते. आणि मीठ जास्त घातलं तर भाजी आळते ना, त्याच्यामुळे नंतर कदाचित खारट होऊ शकते. तुम्ही बघू शकता इथे भाजीला पाणी पण सुटलेलं आहे. तर आता भाजी एकजीव करून घ्यायची आणि झाकण ठेवून हलक्याशा 2 वाफा काढून घ्यायच्या आहेत. भाजी शिजायला अजिबात वेळ लागत नाही. झाकण न ठेवता शिजवली तरी चालेल. भाजी तशीसुद्धा शिजते, पण अगदीच काही गणित चुकायला नको म्हणून इथे मी झाकण ठेवून भाजीला हलक्या 2 वाफा काढून घेणार आहे. भाजीमध्ये पाणी वगैरे काही घालण्याची गरज नाही. अगदीच सुकी वाटली की नाही बाबा शिजत आहे आता, तर थोडासा पाण्याचा हपका तुम्ही मारू शकता किंवा झाकणावर पाणी ठेवून ही भाजी वाफवून घेऊ शकता. तर 2 वाफा व्यवस्थित इथे आलेल्या आहेत, दणदणीत नाही, हलक्याशाच वाफा काढलेल्या आहेत. आणि त्यामध्ये आपली ही जी मुळ्याच्या पालांची भाजी आहे ती पण शिजलेली आहे व्यवस्थित. आणि आता आपण थोडी परतून घेऊयात, जर पाण्याचा काही अंश असेल तर तो निघून जावा म्हणून. ओलसट आवडत असेल तर या स्टेजला गॅस बंद केला तरी चालेल. मीठ वगैरे जे काही प्रमाण आहे ते एकदा चव घेऊन पाहावं, मीठ कमी असेल तर वाढवावं. आणि भाजी व्यवस्थित शिजून झाली की त्यामध्ये 1 ते 2 मोठे चमचे ओलं खोबरं घालून घ्यायचं आहे. ओल्या खोबऱ्यामुळे याला अतिशय उत्तम चव लागते. तांदळाच्या भाकरीबरोबर आणि भाताबरोबर सुद्धा ही नुसती भाजी खूप चविष्ट लागते. त्याच्याबरोबर काही नसेल तरी चालतं. बरोबर थंडगार असं ताक आणि जेवणाचा सोहळाच. तर अशा प्रकारे शरीरासाठी पौष्टिक, चवीला अशी उत्तम ही भाजी, मुळ्याच्या पानांची भाजी तुम्ही नक्की करून पहा. आणि रेसिपी आवडली असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या कोकणी थाट या यूट्यूब चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.